वीर वीरांगना महाराष्ट्र शौर्याची हुंकार इतिहासाचा गौरव हे अवॉर्ड घोषित झाले असून हा अवॉर्ड अमरावती येथील मेकअप आर्टिस्ट नंदिनी घोरमाडे यांना देण्यात आला आहे. हा कार्यक्रम हॉटेल मैफिल इन येथे घेण्यात आला होता. या संदर्भात आज दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता माहिती मिळाली. राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार 2025 घोषित झाला. हा पुरस्कार नम्रता गायकवाड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात सेलिब्रिटी इथं उपस्थित झाल्या होत्या, तर अनेक मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. अभिनेत्री नम्रता गायकवाड यांच्या हस्ते नंदिनी घोरमाडे यांनी हा पुरस्कार स्वीकार केला. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित झाले होते, तर जिल्ह्यासह राज्यातून मोठ्या प्रमाणात सेलिब्रिटी इथे उपस्थित झाले.